नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
एमपीएससी मध्ये हेरवाडची उत्कर्षा सुतार ओबीसी मुलींमध्ये राज्यात दुसरी. हेरवाड, तालुका शिरोळ येथील कुमारी उत्कर्षा उषा उत्तम सुतार हिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024 मध्ये मोठं यश संपादन केलं. ओबीसी मुलींच्या प्रवर्गातून राज्यात दुसरा क्रमांक मिळवण्याचा मान तिनं पटकावला. सर्वसाधारण महिला प्रवर्गातून ती राज्यात 14व्या क्रमांकावर आली आहे. या उल्लेखनीय कामगिरीमुळे तिची निवड विक्रीकर निरीक्षक या पदासाठी झाली आहे. उत्कर्षाचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा कन्या विद्या मंदिर, हेरवाड व नुरसीवाडी इथं झालं. त्यानंतर आठवी ते दहावी पर्यंत तिनं SP हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं. पुढे 11वी 12वी शिक्षण संजय घोडावत विद्यापीठात घेत इंजिनिअरिंग ऐवजी स्पर्धा परीक्षा क्षेत्र निवडलं. जयसिंगपूर कॉलेजमध्ये सायकॉलॉजी विषय घेत तिनं विद्यापीठात प्रथम क्रमांक मिळवला. यानंतर पुण्यात 3 वर्ष स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना महाराष्ट्र शासनाकडून दिल्लीत शिक्षण घेण्यासाठी तिला शिष्यवृत्ती मिळाली. दिल्लीमध्ये मिळालेला या संधीचा तिनं उत्तम उपयोग करून स्पर्धा परीक्षांसाठी भक्कम पायाभरणी केली. तिने एकदा यूपीएससी परीक्षा दिली असता यश मिळालं नाही. मात्र हार न मानता एमपीएससी परीक्षेत तिनं हे झळाळतं यश मिळवलंय. माझ्या यशामागं दिवंगत दामोदर सुतार गुरुजी यांचं मार्गदर्शन लाभलंय. ते आज असते तर आणखी मोठा आनंद झाला असता, असं तिनं भावुकतेने म्हणाली. तिच्या यशात अशोक माळी, राणी नेरले, राजू जुगळे, तुकाराम राजुगडे, विजया पाटील, आशिष लठ्ठे, नीता पाटील, सविता उपाध्ये, तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षक, SP हायस्कूलचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, जयसिंगपूर कॉलेजचे डॉक्टर सुभाष आडदांडे, महावीर पाटील, प्राचार्य व प्राध्यापक, तसेच घोडावत विद्यापीठातील शिक्षक अतुल मासोले, उत्कर्ष परिसर विकास मंचच्या सदस्यांचा मोलाचा वाटा आहे. वडील उत्तम सुतार आणि आई उषा सुतार यांचं मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि साथ तिला मिळाली आहे. उत्कर्ष आपल्या यशाबद्दल म्हणाली, यश मिळवायचं असेल तर सातत्य, संयम आणि कष्ट या त्रिसूत्रीवर विश्वास ठेवला पाहिजे. अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा उभं राहणं महत्वाचं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना आपला अभ्यास नियोजनपूर्वक करावा. शिक्षकांचं मार्गदर्शन आणि पालकांचा आधार घेऊन जिद्दीने प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळतं. माझं अंतिम ध्येय IAS अधिकारी होणं असून आणि त्यासाठी मी आणखी मेहनत घेणार आहे. तिच्या यशामुळं हेरवाड गावात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण असून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.